प्रकल्प अधिकारी सुरेखा तुराणकर यांचा निरोप समारंभ उत्साहात संपन्न. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प वणीच्या वतीने दिनांक 6 मे 2025ला BRGF सभागृह वणी प्रकल्प अधिकारी सुरेखा तुराणकर यांचा भव्यदिव्य स्वरूपाचा निरोप समारंभ दिग्गजांच्या उपस्थितीत पार पडला. सर्वप्रथम विद्येची देवता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे मान्यवरांकडून तसेच सत्कारमूर्ती सुरेखा तुराणकर यांच्या हस्ते माल्यार्पण पूजन करून या निरोप समारंभ कार्यक्रमाला प्रारंभ झाला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून गटविकास अधिकारी किशोर गज्जलवार, प्रमुख अतिथी म्हणून तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर समीर थेरे, प्रभारी प्रकल्प अधिकारी पूजा केळकर व सत्कारमूर्ती प्रकल्प अधिकारी सुरेखा तुराणकर यांची उपस्थिती होती. आयोजकांच्या वतीने मान्यवरांचे व सत्कारमूर्ती यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांनी प्रकल्प अधिकारी सुरेखा तुराणकर यांच्या कार्यावर प्रकाश पाडला व त्यांना पुढील वाटचालीकरिता तसेच दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या व त्यांची कारकीर्द समाधानकारक व प्रेरणादायी असल्याचे विधान यावेळी मान्यवरांनी आपल्या भाषणातून बोलून दाखवले. त्यानंतर मान्यवरांकडून तसेच उपस्थितांकडून सत्कारमूर्ती प्रकल्प अधिकारी सुरेखा तुराणकर यांचा सत्कार झाला. यावेळी प्रकल्प अधिकारी सुरेखा तुराणकर यांनी आपल्या मनोगतातून त्यांची कार्यपद्धती आणि कर्तव्यात घडलेला संघर्ष मांडत कुटुंबाप्रती आपली जबाबदारी पूर्ण करून आपल्या कर्तव्यात कधीही त्यांनी कमी येऊ दिले नाही असे उद्गार त्यांनी आपल्या मनोगतातून बोलून दाखवले. या कार्यक्रमाच्या विशेष योगदानाबद्दल गटविकास अधिकारी किशोर गज्जलवार यांचा सुद्धा आयोजकाकडून सत्कार करण्यात आला व त्यांचे भरभरून कौतुक करण्यात आले. यावेळी अंगणवाडी सेविका व मदतनीस, शहरी युनियन व ग्रामीण युनियनच्या सर्व महिला व पंचायत समितीचे अधिकारी व कर्मचारी, एकात्मिक बाल विकासच्या सर्व पर्यवेक्षिका यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शीतल अडपवार यांनी केले तर सूत्रसंचालन Pratima Rakhunde यांनी केले. आभार ज्योती येरेकर यांनी मानले व कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शहरी व ग्रामीण युनियनच्या अध्यक्षा ज्योती येरेकर, ज्योती खडतकर, उज्ज्वला अणे, आशा ढुमणे, रेखा काकडे, चंद्रकला मालेकार, सुशीला वाघ, प्रसाद अणे, कृष्णा अणे यांनी अथक परिश्रम घेतले. Wani news express bureau report.
27 वर्ष त्यांनी सेवा दिली आणि या सेवा काळामध्ये त्यांनी मारेगाव पंचायत समितीमध्ये 13 वर्ष पर्यवेक्षिका म्हणून काम केलं. त्यानंतर जवळपास 15 वर्ष आज त्या वणीला पर्यवेक्षिका म्हणून होत्या आणि आज 1.5 वर्षापासून त्या प्रकल्प अधिकारी म्हणून कार्यभार सांभाळत आहेत. आणि मला असं वाटते, मी जरी जिल्हा परिषद शाळा चिखलगाव येथे सहाय्यक शिक्षिका आहे, पदवीधर विषय
ताईला समोरचं आयुष्य आरोग्य सुखदायक जावं आणि त्यांनी सतत आमच्या केळकर ताईला मदत करायला यावं अशी माझी नम्र विनंती आहे. एवढं.